नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत आजीबाईचे रामबाण उपाय. टीप नंबर एक, दूध, दही, तूप, मध, साखर किंवा केळ यापासून बनवलेले पंचामृत वाढलेले पित्त कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. महिनाभर रोज सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास पंधरा दिवस ते तीन आठवड्यांमध्ये पित्त कमी होण्यास मदत होते. टीप नंबर दोन, पोट किंवा पचनाशी संबंधित समस्यांवर गाईचे तूप खूप गुणकारी आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा गाईचे तूप कोमट पाण्यात घ्या. असे केल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. टीप नंबर तीन, लसूण ही एक मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी औषधी वनस्पती आहे, जी शतकानुशतके औषध म्हणून वापरली जात आहे. लसणात असलेल्या पोषक तत्वांबद्दल बोलायचे झाले तर शंभर ग्रॅम लसणात तेहतीस calories, six point six carbohydrates, vitamin B six, vitamin C, sodium, potassium, magnesium आणि फॉस्फरस असतात, जे शरीराला निरोगी ठेवतात. लसणाच्या सेवनाने साखर नियंत्रित ठेवण्यासाठी प्रभाव पडतो. टीप नंबर चार, अनेकदा डिहायड्रेशनमुळे डोकं दुखतं. अशा वेळेस तुळशीच्या पानांचा रस गुणकारी ठरतो. पेलाभर पाण्यात तुळशीचे दहा पंधरा पानं घालून ते उकळून घ्या. जास्त उकळल्यानंतर उरलेलं निम्म्या पाण्यात एक चमचा मध मिसळा आणि प्या. यामुळे डोकेदुखीपासून त्वरित आराम मिळेल. टीप नंबर पाच, पोहणे, स्विमिंग करणं हा एक चांगला कार्डिओ व्यायाम आहे. यामुळे जलद गतीने कॅलरीज बर्न होतात, परिणामी वजन कमी होतं. तसंच पोहण्यामुळे स्नायू मजबूत होतात. यामुळे शरीर इन्सुलिनचा अधिक कार्यक्षमतेने वापर करते. पोहताना स्नायूंच्या ऊर्जेसाठी ग्लुकोजचा वापर होतो. तज्ज्ञांच्या मते यामुळे रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण कमी होतं, म्हणून मधुमेह असलेल्या लोकांसाठी पोहण्याची शिफारस केली जाते. अनेकांना लिंबाचा सुगंध फार आवडतो. याचा सुगंध केवळ रिफ्रेशिंग नाही तर अँटीबॅक्टेरियलही असतो. जर सर्दीमुळे तुमचं नाक बंद झालं असेल तर रात्री झोपताना बेडच्या बाजूला उशाजवळ कापलेले लिंबू ठेवा. याने तुम्हाला चांगली झोपही येईल आणि नाकही मोकळं होईल. टीप नंबर सात, अद्रक आणि लिंबाचा रस एकत्र पिल्याने रक्त शुद्ध होते, तसेच चेहऱ्यावर पिंपलसुद्धा येत नाही. टीप नंबर आठ, दही भात आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास उपयोगी ठरते. ताप आल्यावर जेवण जात नाही, तसेच अन्न कडू लागते, त्यामुळे अशावेळी दही भाताचे सेवन फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर काही दिवस दही भाताचे सेवन करा. त्यात भरपूर प्रमाणात गुड बॅक्टेरिया असतात.
टीप नंबर नऊ, नाश्ता न करता कधीही घराबाहेर पडू नका. यामुळे मायग्रेनचा त्रास वाढू शकतो, डोकेदुखी होऊ शकते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे नेहमी पोटभर नाश्ता करूनच घराबाहेर पडा. टीप नंबर दहा, ब्रेड ताजे आणि मऊ ठेवण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करा. ॲल्युमिनियम फॉईलमध्ये ब्रेड गुंडाळून ठेवा. यामुळे ब्रेडला हवा लागणार नाही, शिवाय ब्रेड अधिक काळ फ्रेश राहील. ब्रेड स्टोअर करताना कागदी पिशवीचा वापर करा. यामुळे ब्रेड लवकर कडक देखील होणार नाही. टीप नंबर अकरा, दातांच्या वेदनांपासून सुटका मिळवण्यासाठी बेकिंग सोडासुद्धा आपल्याला मदत करू शकतो. हा उपाय करताना आपल्या नेहमीच्या टूथपेस्टमध्ये बेकिंग सोडा मिसळून त्याची पेस्ट तयार करावी आणि जो दात दुखतो आहे त्या जागी लावावे. यामुळे अगदी काहीच मिनिटात आपला दुखवणारा दात दुखायचा थांबेल. याचबरोबर आपल्या वेदना देखील कमी होतील. हा अगदी साधासुधा उपाय वाटत असला तरी खूप जास्त रामबाण आहे. टीप नंबर बारा, ॲपल सायडर व्हिनेगर हा नायट्यावर अतिशय प्रभावी आहे. त्यात खूप मजबूत अँटीफंगल गुणधर्म आहेत. ते प्रभावित क्षेत्रावर फार लवकर परिणाम करते. नायटा बरा करण्यासाठी व्हिनेगरमध्ये कापूस भिजवून आपल्या त्वचेवर लावा. आपल्याला नायट्यापासून आराम मिळेल. आपल्याला हे दिवसातून तीन वेळा करावा लागेल. टीप नंबर तेरा, जर तुम्ही मोहरीच्या तेलात कापूर मिसळून केसांना लावाल तर केसांचं गळणं, केसांना फाटे फुटणे थांबवता येते. याशिवाय केसांमध्ये कोंडा होण्याची समस्या उद्भवत नाही. टीप नंबर चौदा, केसांचं गळणं कमी करण्यासाठी मोहरीचे तेल फायदेशीर ठरते. मोहरीच्या तेलाने स्कॅल्पची मसाज केल्यास ब्लड सर्क्युलेशन चांगले राहण्यास मदत होते. या व्यतिरिक्त मोहरीच्या तेलात असे काही पोषक तत्व असतात ज्यामुळे केस मुळापासून मजबूत राहण्यास मदत होते, ज्यामुळे केस लांब आणि दाट होतात. टीप नंबर पंधरा, जेवणानंतर अनेक जण पान खातात. या पानात विविध गोड पदार्थ मिसळलेले असतात, परंतु हे नुसतं हिरवंगार पान आरोग्यासाठी प्रचंड फायदेशीर असतं. खायच्या पानामुळे अन्नपचन सुरळीत होतं, पोट निरोगी राहतं, विशेष म्हणजे तोंडाचा वास दूर होतो आणि तोंडाच्या कर्करोगाचा धोकाही कमी होण्यास मदत होते. टीप नंबर सतरा, वापरून झालेली टी बॅग रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून दोन ते तीन तास थंड करा. अशी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून गार झालेली टी बॅग थकलेल्या किंवा सुजलेल्या डोळ्यांवर ठेवल्यास आपल्या डोळ्यांना निश्चित आराम मिळतो. त्याचबरोबर या टी बॅगचा उपयोग करून डोळ्यांखालील डार्क सर्कल्स आणि सूज कमी होते.
टीप नंबर अठरा, ग्रीन टी बॅग पाण्यात उकळून त्या पाण्याने केस धुतल्याने केस चमकदार होतात आणि मजबूत होतात. यामुळे केसातील कोंड्याचे प्रमाण देखील कमी होण्यास मदत मिळते. टीप नंबर एकोणावीस, बदलत्या मोसमात लहान मुलांसह मोठेही आजारी पडतात. या सर्दी खोकल्यावर गुणकारी असा घरगुती उपाय म्हणजे एक ग्लास कोमट पाण्यात तीन ते चार थेंब लिंबाचा रस, एक चमचा मध आणि चिमूटभर दालचिनीची पावडर मिसळा. हे मिश्रण तुमची सर्दी आणि खोकला झटक्यात दूर करेल. टीप नंबर वीस, पित्त होऊ नये यावर सर्वात सोपा उपाय म्हणजे दर चार तासांनी खाणे. भूक लागेल तेव्हा नक्की खावे, उपाशी राहू नये. प्रमाणात खाणे, आहारामध्ये तुपाचा वापर वाढवणे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर सकाळी झोपेतून उठल्यानंतर उपाशी पोटी तूप घेतल्याने पचनशक्ती वाढते आणि त्यासोबतच खडीसाखर किंवा केळ खाल्ल्याने पित्त कमी होते. धन्यवाद. अशाच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी सुरेख डायरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा.